नमस्कार माऊली. माऊली, सोपान काकांच्या दिंडीचं आता प्रस्थान होत आहे सासवडवरून आणि ते सोपान काकाची दिंडी मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आता दिंडीच्या गाड्या पुढे निघालेल्या आहेत आणि मानाचा घोडा पण आपल्याला समोरून दिसत आहे. बघून घ्या एकदा, बघून घ्या. ही वाडी आता सासवडवरून पंढरपूरला निघालेली आहे आणि खूप अशी मंडळी या वाडीमध्ये चालत आहे. माऊली माऊली बरीचशी मंडळी या वारीमध्ये चालत आहेत. अगदी दिंडी क्रमांक एकवीस आपल्याला दिसत आहे. खूप असे क्रमांक आहेत या दिंडीमध्ये. सोपान काकांच्या सोबत चालत असतात. आज पंढरीच्या दिशेने ही चाललेली सर्व मंडळी अगदी भजन कीर्तन गात निघालेले आहे. कोणती वाट कोण जाणे पंढरीशी जावे इतकेच मनी धरून ही लोक आता वारीला निघालेले आहेत. समोरून बरीचशी मंडळी निघ आलेली आहे. हा लहानगा मुलगा मृदुंग वाजवत चाललेला आहे बघा पंढरीच्या दिशेला.
पाहिजे आपले.
अगदी इतकी लांबलचक रांग आहे की बघा एकदा. दिंडी क्रमांक अठरा आपल्या समोर दिसत आहे. विठ्ठलाची मूर्ती घेऊन निघालेल्या या भगिनी, आया बहिणी. क्रमांक सतरा.
का माऊली वारकरी.
काय भाव आहे बघा मित्रांनो. माऊली, इथे कोणता भेद नाही, भाव नाहीये, फक्त एक मनी भाव आहे तो पांडुरंगाचा. मुखात नाम आहे ते पांडुरंगाचे आणि हे वारकरी पंढरीच्या दिशेला निघालेले आहेत. कोणती आशा नाही, कोणती इच्छा नाही, कोणती आकांक्षा नाही, फक्त पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं, त्याच्या पंढरीत जायचं, इतकंच त्यांना वाटतं. आणि हे लोक पायी चालत पंढरीला निघालेले आहेत. कुणाचं वय अठरा आहे, कुणाचं वीस आहे, कुणाचं चाळीस आहे, तर कुणाचं सत्तर, कुणाचं ऐंशी. आणि हे लोक पंढरीला चालत निघालेले आहेत.
आलेली ही सोपान काकांची दिंडी, अगदी मागे त्यांचा रथ येत आहे, दूरवर आहे, दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आमच्या वारीतील महिला सुद्धा सोपान काकांच्या दिंडीचं दर्शन घेण्यासाठी उभ्या आहेत. बघू, जवळजवळ लांब लचकी रांग आहे, अजून देखील सोपान काकांची दिंडी आलेली नाहीये. रथ त्यांचा मागे आहे, मात्र हे लोक पुढे निघालेले आहेत. कुणाच्या डोईवर विठ्ठलाची मूर्ती आहे तर कुणाच्या डोईवर तुळशी वृंदावन, आणि हे लोक निघालेले आहेत. भजन कीर्तन गात गात हे लोक पुढे चालत चाललेले आहेत. आणि थोडी लांब आता मात्र सोपान काकाची रथ आपल्याला दिसत आहे. निवृत्ती नामदेव तुकाराम मुक्ताई म्हणत म्हणत ही लोक चाललीत पुढे पुढे. माऊली माऊली आपल्या समोर आलेला आहे ते सोपान काकांचं रथ, संत श्रेष्ठ श्री सोपान काका महाराज पालखी रथ. बघा सोपान काकांचं रथ, अगदी बैल दोन, सोपान काकांची पालखी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. संत सो सोपान काकांचं रथ पालखी पुढे निघालेलं आहे आणि त्यांच्या मागून सुद्धा कितीतरी दिंड्या, कितीतरी वारकरी वाटेत चाललेले आहेत. चालत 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 पायी आणि लांब लचक रांग आहे. सोपान काकांचा रथ गेला, परंतु आहेत हे लोक निघालेले आहेत.
मित्रांनो, काय आघात महिमा आहे बघा पांडुरंगाचा की याची देही याची डोला, पहावा हा सुख सोहला. या उक्तीप्रमाणे की काय मिळतं या लोकांना माहीत नाहीये, पण एक भक्तिभाव, भक्तिरसाने भरलेले हे लोक जय हरी अगदी सर्व सोडून पांडुरंगाच्या भेटीसाठी निघालेले असतात. कोणती आशा नाही, कोणती अपेक्षा नाही, कोणती इच्छा नाही, फक्त निव्वळ पांडुरंगावरची भक्ती आणि त्या भक्तीमुळेच हे लोक आज पंढरीच्या दिशेने निघालेले आहेत. आमची ही मंडळींसुद्धा सोपान काकांच्या पादुकांचं त्यांनी दर्शन घेतलं आणि आता थोडे बसलेले आहेत. इथे इथेच आहे स्वर्गाचा दार आणि ह्याप्रमाणे आज ही माणसं साक्षात पंढरपुराकडे निघालेले आहेत. लुटा लुटा रे पंढरपूर. आणि खरंच पंढरीच्या त्या पांडुरंगाची भक्ती, त्याच्यावर अपार असणारं प्रेम आणि त्यामुळे ही माणसं, हे वारकरी पंढरीच्या दिशेला निघालेले आहेत. कुणी धावतोय, कुणी नाचतोय, कुणी गातोय, प्रत्येक जण भक्तिरसाने न्हायलेला आहे. काय मावले याच्यात?
सीताराम बाबाच्या पादुका आहेत.
तुकाराम पादुका आहेत. आणि ह्या पादुका कुठे घेऊन चाललात आपण? या पादुका पंढरपूरला आपण निघालेला आहात.
हे आपण पंढरपूरला घेऊन चाललेलो आहे.
ठीक आहे, चला, धन्यवाद. सोपान काकांच्या दिंडीची लांब लचक रांग लागलेली आहे, अजून देखील संपत नाही बघा. त्यांचा रथ पुढे जाऊन खूप वेळ झालेला आहे, तरी देखील हा भक्तिसागर काही संपत नाहीये. दिंडी क्रमांक पंचवीस बोर्ड आहे बघा, म्हणजे दिंडी क्रमांक पंचवीस सर्व निघालेले आहेत. किती क्रमांक आहेत ते सुद्धा नाहीये माहीत, पण खूप अशा दिंड्या या प्रकारच्या आहेत आणि त्या सर्व निघालेल्या आहेत पंढरपूरच्या दिशेला.
माऊली कुठे निघालेत?
हा, पंढरपूर. नाही नाही, हे मेन माऊली आहेत आमचे.
कुठे निघालेत?
पंढरपूर.
काय पंढरी काय मिळणार आहे तुम्हाला?
स्वर्ग सुख मिळतंय, संपूर्ण आनंद हा सोहळा सासवडतोय.
पांडुरंगाच्या पायावर पांडुरंगाच्या पायावर.
पांडुरंगाच्या चरणी माथा टेकावल्याशिवाय समाधान प्राप्त होत नाही.
धन्यवाद, thank you. तर मित्रांनो, सोपान काकांच्या दिंडीचा हा सोहळा आणि ही माणसं सोपान काकांच्या रथासोबत निघालेले आहेत, ज्या सोपान काकांच्या रथासोबत जात असतात. तर आता हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्कीच सांगा. धन्यवाद. माऊली माऊली, जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. नमस्कार.